नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. लातूरच्या बाबा राणा विजय मॉर्निंग वॉक ग्रुपने नागपूर सायकलवारीचे फटाक्याच्या आतिषबाजीत केले स्वागत. नागपूर ते पंढरपूर सायकलवारी काल लातूरात दाखल होऊन येथील एका मंगल कार्यालयात मुक्काम करून आज पहाटे लातूर शहरातील पी व्ही आर चौकातून रिंग रोड मार्ग तुळजापूर, सोलापूर, पंढरपूरकडे जात असताना छत्रपती चौकात भल्या पहाटेपासून बाबा राणा मॉर्निंग ग्रुपच्या गेल्या अनेक वर्षापासून मॉर्निंग वॉक नंतर वाडा हॉटेल समोरील मोकळ्या जागेत योगा प्राणायाम करत असताना आज प्राध्यापक नानासाहेब आढाव पाटील यांचा वाढदिवस असल्याने वाढदिवस साजरा करत असताना छत्रपती चौकातून नागपूर ते पंढरपूर सायकलवारी जात असताना बाबा राणा मॉ विजय मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी सायकलवारीचे फटाक्याच्या आतिषबाजीत जोरदार स्वागत केले. सायकलिस्ट क्लबच्या सदस्यांना चहा, पाणी व नाश्ता देऊन फुलाची उधळण करून त्यांचे स्वागत केले. मॉर्निंग वॉक ग्रुपचे सदस्य व राजमाता जिजामाता महाविद्यालयाचे प्राध्यापक नानासाहेब आढाव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नागपूर व लातूर सायकलिस्ट क्लबच्या सदस्यांनी नानासाहेब पाटील यांना शुभेच्छा दिल्या. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. Ratnapur news, Latur.